सोलापूर शहरातील रखडलेले दोन्ही उड्डाण पूल शहराचा प्रारूप विकास आराखडा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या रखडलेल्या स्मारकाचे काम हद्दवाड भागातील गुंठेवाडी खरेदी विक्रीचा प्रश्न पाणी पुरवठ्यासाठी शासनाकडे प्रलंबित असलेला अठ्ठ्याण्णव कोटी रुपये निधीचा प्रस्ताव शंभर ई बससाठी लागणारे चार्जिंग स्टेशन ग्रामदैवत सिद्धरामेश्वर मंदिर परिसर विकास ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसर विकास अडुसष्ट लिंग परिसर विकासासाठी निधी अशा शहर विकासाच्या महत्वाच्या प्रश्नांना आमदार देवेंद्र कोठे यांनी बुधवारी विधानसभेत वाचा फोडली आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उद्योग मंत्री उदय सामंत यांनी सकारात्मक उत्तरे देत लवकरच प्रश्न मार्गी लागण्याचे आश्वासन दिले सोलापूर शहरासाठी दोन हजार पंधरा साली उड्डाणपूल मंजूर होऊन नव्वद टक्के भूसंपादन निविदा प्रक्रिया झालेली असतानाही अद्याप दोन्ही उड्डाणपुलांचे काम सुरू झालेले नाही कधी सुरू होणार असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केला सोलापूर शहराच्या गुंठेवारी खरेदी विक्री बंद करण्यात आली होती अंतिम लेआउटचे कारण सांगून अनेक वर्षे लोकांना बांधकाम परवाना देण्यात येत नाहीत तसेच त्यांची खरेदी विक्रीही थांबवली आहे यावर शासनाने तत्काळ उपाययोजना करावी अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली सोलापूर महानगरपालिकेकडून अत्यंत चुकीच्या पद्धतीने प्रारूप विकास आराखडा तयार करण्यात आला आहे ग्रीन झोनला येलो बेल्ट करण्याची संधी असतानाही मनपा प्रशासनाने ते केलेले नाही याउलट महानगरपालिकेनेच बांधकाम परवाने आणि वापर परवाने दिलेल्या खासगी जागांवर आरक्षण टाकून सोलापूरकरांना त्रास देण्याचे काम सोलापूर महानगरपालिका प्रशासन करत आहे त्यामुळे हा आराखडा दुरुस्त करण्यासाठी नगर विकास विभागाने तत्काळ लक्ष द्यावे अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसर अमृतसर येथील सुवर्ण मंदिराप्रमाणे विकसित होण्याची गरज आहे तसेच शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांच्या परिसराच्या विकासासाठी नगर विकास विभागाकडून निधी उपलब्ध होण्याची गरज आहे यातून धार्मिक पर्यटनाला चालना मिळणार आहे असेही आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितले सोलापूर शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेसाठी ई बस देण्यात येणार आहेत मात्र या ई साठी याकडेही आमदार देवेंद्र कोठे यांनी लक्ष वेधले शहरातील अंतर्गत जलवाहिन्या जलकुंभ नाले ड्रेनेजची कामे यासाठी दोन हजार बावीस साली महाराष्ट्र शासनाला अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा देण्यात आलेला प्रस्ताव अद्याप प्रलंबित आहे तो निधी कधी उपलब्ध होणार असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी विचारला आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रश्नांना उत्तरे देताना उद्योग मंत्री उदय सामंत म्हणाले अमृत दोन योजनेसाठी आठशे ब्याण्णव अहवाल तयार झाला आहे त्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने काही त्रुटी काढल्या असून आगामी दोन ते तीन दिवसात त्या त्रुटींची पूर्तता करून तो प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येणार आहे आणि शासनाकडून या योजनेला लवकरात लवकर मंजुरी मिळेल असे आश्वासनही उद्योग मंत्री उदय सामंत यांनी या प्रसंगी सभागृहात सोलापूर या ऐतिहासिक शहराचा कडे मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो एकेकाळी एक गिरणगाव म्हणून प्रचलित असलेल्या आमच्या शहरात आता अलीकडच्या काळात विकास कामे अनेक वर्षापासून प्रलंबित राहत असून सोलापूर शहरातील पुरवठ्याचा प्रश्न असेल सोलापूर शहरातील उडान पुलाचा प्रश्न असेल सोलापुरातील नाले ट्रेनिंगचा प्रश्न असेल फक्त आता मुद्दा सांगा फक्त अध्यक्ष महोदय सोलापूर शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही खराब आहे सध्या शहरात फक्त वीस ते पंचवीसच बस असून केंद्र सरकारकडनं शंभर ई बसेस मंजूर झाल्याचे समजते परंतु त्यासाठी लागणारे चार्जिंग स्टेशन याबाबत अद्याप काम प्रगतीपथावरती नसून शहराला सार्वजनिक वाहतूक सुरू होण्यासाठी लवकरात लवकर शंभर ई बस उपलब्ध करून देण्याची माझी मागणी आहे त्याचबरोबर सोलापूर शहराचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे एकीकडे एक, एक हजार कोटी रुपयाची दुहेरी पाईपलाईन सोलापूर शहराला पूर्ण होत असताना सोलापूर शहरातील अंतर्गत जल वहिनी असतील जलकुंभ असतील याची अमृत दोन मधनं जी प्रस्ताव महाराष्ट्र पाठवलेला आहे तो अनेक वर्षापासून तसाच प्रलंबित ठेवल्यामुळे पाणी येऊन सुद्धा लेट येऊन सुद्धा तुम्हाला दिलेले बाकीचे सर मुद्दाच पाहिजे जवळपास पाच मुंडे पाच मुद्द्यांचं प्रश्न मी माझ्या लक्षवेधी मध्ये मांडलेले त्याच गोष्टी सर या ठिकाणी विचारतोय तर या अधिवेशनाच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाणी पुरवठ्याची जी बैठक बोलवली आहे आणि त्यात त्यांनी प्राथमिक मान्यता दिलेली आहे की सोलापूरला निधी उपलब्ध करून देऊ परंतु मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की पाणीपुरवठेच्या व्यतिरिक्त सार्वजनिक बसच्या विषय असेल त्याचबरोबर नाला ट्रेनिंगचे कामं असतील जे दोन हजार बावीस साली अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा प्रस्ताव हो। महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित आहे तो कधी उपलब्ध करून दिला जाणार आहे त्याचा उत्तर मला आपल्या माध्यमातून मिळावं सोलापूर शहरातील जे उडान पूल दोन आहेत ते दोन हजार पंधरा साली मंजूर झालेले आहेत त्याचं भूमिपूजन केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे भूसंपादन देखील असताना टेंडर या कामाला अद्याप पर्यंत सुरुवात होत नाही सोलापूरच्या दोन्ही उडान पुलाचं काम कधी सुरु सुरू होणार आहे हे आपल्या माध्यमातून आम्हाला याचं उत्तर मिळावं सोलापूर शहरातील ग्रामदेवत शिवोगी सिद्धरामेश्वरांचं जे मंदिर आहे त्याचं तुम्ही त्याच्यातच वेळ जाईल नंतर कोण प्रश्न विचारतोय ना सर एकदा प्रश्न विचारल्यानंतर एक एक पुढे जाऊन आपण पाठीमाग तुमच्यासाठी आलो पण ते सांगा तुम्ही पाच प्रश्न तुमचे काय सांगितलेत ना सर तेच वाचतोय ना एक एक मुद्दा घेत गेलेला मुद्दा घ्या फक्त त्यातला ग्रामदेव ग्रामदैव सिद्ध सिद्धरामेश्वरांचं जे मंदिर आहे ते अमृतसरच्या अमृतसरच्या सुवर्ण मंदिराप्रमाणे त्याचा विकास होणं गरजेचं आहे शहरात जे आडुसष्ट लिंग आहेत त्या आडुसष्ट लिंगाला देखील निधी उपलब्ध दे नगर विकास खात्याच्या माध्यमातून झालेली पाहिजे जेणेकरून सोलापुरातील धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल सोलापूर शहरातील जो प्रारूप विकास आराखडा महापालिका प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे तो अत्यंत चुकीच्या पद्धतीत करण्यात आलेला आहे शहरातील ग्रीन झोनला येलो बेल्ट मध्ये करण्याची संधी असताना महापालिका प्रशासनाने ती केलेली नाही आहे उलट ज्या जागा खाजगी आहेत ज्याला बांधकाम परवाने व वापर परवाने महापालिकेने दिलेले आहेत अशा ठिकाणी आरक्षण टाकून सोलापूरकरांना त्रास देण्याचं काम महापालिकेच्या प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे तरी हे सर्व आराखडा दुरुस्त करण्याबाबत नगरविकास खात्याने लक्ष द्यावे ही आपल्या माध्यमातून विनंती करतो त्याचबरोबर माझा शेवटचा मुद्दा आहे की सोलापूर शहरातील गुंटेवरी खरेदी विक्री बंद आहे एकोणीसशे ब्याण्णव ला हद्दवड झाल्यानंतरनं तेहतीस वर्षानंतरनं सुद्धा शहरातील हद्दवड भागातील लोकांचा वनफास संपलेला दिसत नाही तुकडाबंदीमुळं त्यांची खरेदी विक्री बंद केलेली होती प्राथमिक लेआउट ले, अंतिम ले, लेआउटचं सा कारण सांगून इतक्या वर्ष या लोकांना बांधकाम परवाना देणं थांबवलं आहे त्यांची खरेदी विक्री थांबवली आहे आता महाराष्ट्र शासनाने या लोकांना व्यक्तिगत देण्याची संधी दिलेली आहे एक मिनिट सर संपवतो महापालिकेने नऊ रुपये भरून सुद्धा शासनाने मोजणी केली नाही मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य देवेंद्रजींनी जे जी या ठिकाणी मुद्दे मांडले ते अतिशय महत्त्वाचे आहेत अशी कल्पना मला देखील आहे परंतु अमृत मधनं जे काम आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचं आहे त्याचा डी पी आर तयार झालेला आहे एम जी पीनं काही त्रुटी काढल्यामुळं पुन्हा एकदा त्या त्रुटी सगळ्या कम्प्लायन्स दोन ते तीन दिवसामध्ये होतील शासनाकडे तो प्रस्ताव जाईल आणि शासन लवकरात लवकर त्याला मंजुरी देईल स्ट्रॉंग वॉटरच्या संदर्भामध्ये त्याने जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो टप्पा एकमध्ये एकशे त्रेपन्न कोटीचं काम आणि टप्पा दोन मध्ये नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटीचं काम सभागृहाची आहे आहे देखील काढलेली ते देखील काम लवकरात लवकर सुरू होईल उड्डाण पुलाच्या बाबतीमध्ये दोन उड्डाण पूल जे प्रस्तावित आहेत ते देखील मंजूर झालेले आहेत दोनशे नव्याण्णव कोटी रुपये भूसंपादनासाठी मंजूर झालेले आहेत सेक्शन वन मध्ये दहा खाजगी जमीन आहेत त्याच्यापैकी नऊ पैकी पाच अवॉर्ड झालेले आहेत सेक्शन दोन मध्ये चौऱ्याऐंशी पैकी अधिसूचना चौऱ्याऐंशी खाजगी जमिनीच्या अधिसूचना जारी झालेल्या आहेत त्या देखील लवकरात लवकर आपण भूसंपादित करू सन्मान्य सदस्यांनी लक्षवेधीमध्ये जो उल्लेख केलेला आहे वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाचा त्याला देखील लवकरात लवकर पैसे दिले जातील आणि जी भावना सदस्यांची आहे की या संपूर्ण सोलापूर शहरातली कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावी त्या पद्धतीनं शासन कार्यवाही करेल लक्षवेधी क्रमांक आठ